लग्न म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील जीवनातला महत्त्वाचा टप्पा मानला जातो. अनेक व्यक्ती वयाची तिशी गाठतात, मात्र तरीही त्यांचं लग्न जुळत नाही. काही वेळा समोरच्या व्यक्ती नकार देतात, तर काही वेळा आलेलं स्थळ चांगलं वाटत नाही, त्यामुळे लग्न जुळत नाही. लग्न न जुळण्याची अनेक विविध कारणं असू शकतात. त्यामुळं आज लग्न जुळत नसलेल्या व्यक्तींसाठी आम्ही ज्योतिषशास्त्रातील काही उपाय शोधले. लोखंडी टाळा. लोखंडी टाळा. ज्या व्यक्तींचं लग्न ठरत नाही किंवा जुळून आलेल्या गोष्टी काही ना काही कारणाने मोडतात, त्या व्यक्तींसाठी ज्योतिषशास्त्रात उपाय दिला आहे. त्यातील एक उपाय म्हणजे लोखंडी टाळा. ज्या व्यक्तीचे लग्न ठरत नाही त्यांनी झोपताना उशीखाली लोखंडी टाळा ठेवावा, त्याने नकारात्मक ऊर्जा शोषून घेतली जाते. दुसरा उपाय आहे हळद. वय वाढत आहे मात्र लग्न जुळत नाही अशा समस्या असल्यास त्या व्यक्तीने आपल्या आंघोळीच्या पाण्यात थोडी हळद मिक्स करावी. हळद विविध आजारांवर गुणकारी आहे. त्यासह ज्योतिषशास्त्रात देखील हळदीला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे लग्नाचा योग जुळून येण्यास मदत होते. गाईला नैवेद्य. लग्न जुळत नसलेल्या व्यक्तींनी गाईला नैवेद्य द्यावा. गुरुवारी गव्हाचं पीठ, त्यात गूळ, चण्याची डाळ आणि हळद टाका. हे मिश्रण छान पाण्याने मिक्स करा आणि गाईला खाण्यासाठी द्या. गाय म्हणजे मातृत्व. गाईत 33 कोटी देव आहेत असंही म्हटलं जातं. लग्न घरात काम. ज्या व्यक्तीचे लग्न जुळत नाही त्यांनी इतरांच्या लग्नात जावं, घरी जाऊन त्यांना कामात मदत करावी. असं केल्यानं देखील त्या व्यक्तीचे लग्न जुळण्यासाठी मोठी मदत होते. सुगंधी द्रव्य. आपलं मन प्रसन्न असल्यास आपल्या आयुष्यात सकारात्मक गोष्टी घडतात असं म्हणतात. त्यामुळे त्यासाठी तुम्ही रोज सुगंधी द्रव्य म्हणजे सेंट किंवा अत्तर वापरण्यास सुरुवात करा. यानं तुमच्याकडे असलेली नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल. दरम्यान ही सामान्य माहिती आहे. Marathi S news channel या माहितीचा दावा करत नाही. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.